आर्थिक सामाजिक विषमता नष्ट होण्यासाठी जातीनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. त्यासाठी शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी राज्यस्तरीय जातीनिहाय जनगणना परिषदेत करण्यात आली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ही परिषद आयोजित करण्यात आली होती. देशामध्ये जातीनिहाय जनगणना व्हावी यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षासह डाव्या विचारसरणीचे पक्ष प्रयत्न करतायत. यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं राज्यसभेत आवाज उठवला होता. जातीनिहाय जनगणना करण्यावर विचारमंथन करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शुक्रवारी Kolhapur आत राज्यस्तरीय जातनिहाय जनगणना परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते आणि पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठातील प्राध्यापक संजय कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये झालं. भारतात अठरा पगड जाती धर्माचे लोक राहतात. त्यांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर समजण्यासाठी जातीनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे असं मत खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केलं. त्यासाठी आपण संसदेत पाठपुरावा करू असं शाहू महाराज यांनी स्पष्ट केलं. भाकपचे ज्येष्ठ नेते भालचंद्र कांगो यांनी काही विशिष्ट कारणामुळेच देशात जातीनिहाय जनगणना करण्याचं टाळलं जातंय असं मत व्यक्त केलं. तर प्राध्यापक संजय कांबळे, राम बाहेती, प्राध्यापक शरद पाटील, सुभाष लांडे यांनी सुद्धा देशभर जातनिहाय जनगणना होणं आवश्यक असल्याचं मत मांडलं. शिवाय आरक्षणाची पन्नास टक्क्यांपर्यंत असणारी मर्यादा वाढवावी, सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण थांबवावं, खाजगी संस्थांमध्ये आरक्षण लागू करावं, शासकीय सेवेतील रिक्त पदं भरावीत या मागण्यांचे ठराव परिषदेत मंजूर करण्यात आले. यावेळी कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, प्रकाश रेड्डी, राजू देसले यांच्यासह भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.